नमस्कार मंडळी, आजचा आपला तिसरा दिवस म्हणजे आज विसर्जन आहे. बघा जागरण बघा आमच्या शाप डोलं बघा आमचं काय झालं. पाच वाजता झोपलो, तसंच उठलो, आता खाली जातो गणपतीचे पाय बिया परताव, जेवताव काय र जेवून बिवून घेताव आणि दाखवू पुढचा तास कसा होतोय.
बापे साईडला बापे साईडला
काल तर लय मजा आली आम्हाला, असं म्हणजे लय म्हणजे लय मजा आली.
कधी नाही
रोहन तुला मजा नाही आली का रे? शुभम शुभम तू नाही तस आईस्क्रीम का जेवलास?
मला आईस्क्रीम भेटलीच नाही तर मी कसं मजा करू?
शुभम तू नाराज होतास. संगीत खुर्च्यात तुम्ही चांगलाच केला आला, तूच पहिला
ए भावक्या ये लवकर लवकर ये.
बेकार काम आहे. मिलन काय मग आज काय बनवणार का कुकिंग?
अरे बा, आलं पण जाय नाही
करू काहीतरी प्रयत्न.
चालेल चालेल, चला या जेवायला, आम्ही पण चाललो ना जेवायला.
कॅम्पिंग
काय शुभम चल जेवायला. हा झाला आमचा जेवण बिवून झाला आहे. आता निघतो आम्ही. जो कालचा आईस्क्रीमचा डबा आणलेला ना त्याचा तो रिटर्न देताव आणि पनवेलला फटाई टंगर घेऊन येताव. बेकारून लागतंय, निघू द्या आम्हाला. चला
अरे पुरं बिरं नको म्हात्रे म्हात्रे काय यांची म्हात्रेंची म्हात्रेंची नको नको
दादा चालू दे दादाला. माझा चालू गाडी.
सांग जिथे कुठे जिथे कुठे
गे माग माग माग.
माझा राहील का?
ठेवायचे सांग.
तुम्हाला तिथं ठेवायचं तिथं ठेवा बाबा.
हे दादा पार्टी घ्यायची, जाऊ दे चल.
माझा राहील का?
मग थांब आता पाठी कुठं पुरं घे,
हे नको घेऊ दादा, पुढे घे आता.
आता काय बोलला तू?
पुरंच घे.
जावरा जाईन तेवढा पुरं घे आता.
हा बस बस बस,
रोहन बसायला जागा आहे ना तुला?
बघ आता इकडे.
एसी लाव मस्त कडक.
हा
या काय लावलाय? चला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आलो आता इथं यो काय ना बोलता काय बोलतो. उतरा चला द्या चला. रोहन जशी जिम्मेदारी घेतली आणायची तशी दे चल.
हा
नाही गाड्याला उतरा.
आलेले पैसे परत घ्या.
<laughs> ए घेवाला ये. आ डिब्बा आणला, टेन्शन नको घेऊ. मी काय म्हणतोय, बिसलेरी दे, छोटी बिसलेरी दे. हा छोटी दे छोटी. बघ काय असेल ना त्यान, बघ बघ ये ऐका बघ त्या, नाही तर परत घेऊन यावं लागल.
रोज आईस्क्रीम वाला दिस.
रोहन खरा सांग, आईस्क्रीम कधी गेल्यास, टेस्ट कधी गेल्यास?
मी कमीत कमी पाच सहा केले टेस्ट.
दमलास नाही लासला
दमलो रात्री रात्री पण चार पाच झाले. हा
काही ना. जवळ आणली जवळ बरा आला, जास्तच आणले आपण.
हा
आज आहे विसर्जन. आता आम्ही इथं आईस्क्रीमचा एवढा डबा दिला, आता जातो पाठंगरा बघायला, म्हणजे घेतो माले बिले
संध्याकाळचे पण प्रोग्राम करू काहीतरी.
संध्याकाळचे बघू असा होईन तसा.
बघू आता दादा काय बोलते आपला.
हम्म, आज विसर्जन आहे ना आमचा. जरा या वर्षी असं वाजत गाजत नाही, असंच नाही व्हायचं आहे, जरा थोडा प्रॉब्लेम झालता ना म्हणून.
प्रॉब्लेम चालू आहे.
चला भेटून आता डायरेक्ट फटांगऱ्याच्या दुकानात.
घे कलरच घे.
नको कलरचं नाही वाजत, पैसे फुकाट जात ना ते.
पैसे पडत पडतो
काय घेतो दुसरा? ते ये उरवायला घेत.
काय घ्यायचं वरच घे, नको ये.
आता नको नाही नको
नाही नाही थांब रे, तसा नाही.
मी वाहतो आला.
तू सेल बिल बघता नाही.
नाही नाही, हे तुलाच आहे.
तुलसी.
या या नको, तुलसी नको.
वरचा शॉट घ्यायचा.
रोहन तुला काय पाहिजे सांग.
दिवाळी आले म्हणून
वरचा शॉट.
मला काय घ्या, गुलाल पहिला घ्यावा लागल, पहिला गुलाल उडवावा लागल.
नाही गुलाल नाही वर्षी.
नाही का? गुलाल नाही उडवायचा का?
नाही गुलाल नाही, गुलाल नाही वर्षी.
हे वरचा शॉट मग. रेड वाला, रेड वाला.
बघ हा रेट
हा, रेड वालाच घ्यावा लागेल.
त्याचे घाला त्याच्या.
याजे याजे याजे.
त्याचे याचे याचे घाला. बड्डे आहे का? बड्डे आहे.
हो आम्हाला बड्डेला आम्ही काही नाही काही युनिक करताव ना.
बघू म्हणजे कसं वाटतंय.
मात्रे बघू इकडं.
बघू.
इकडे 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 पोच पोच दे, इकडे पोच दे.
हो मात्रे इकडं. नाही नाही गुलाबी एकदा ट्राय करा
गुलाबी करा गुलाबी.
जरा शाईन वाटू दे.
शाईन म्हणजे वाटलं म्हणजे.
हा हा यो यो मस्त वाटेल.
हा हा मस्त वाटतं. अरे दादा
बघ चल
घोडा बघा जरा लागेल.
बघू इकडे बघ.
बघ इकडं.
नीट मस्त.
हा शेठ धन्यवाद. रोहन चल घे चल
चल चल, घ्याच लागेल आता.
चल
चला रे.
चल रोहन पुढे यार निघतो आम्ही. रोहन निघाला.
करतो मी.
चालेल. तुमचे गणपती आम्ही जरा लेट आलो तरी या थोडा माफ करा. करशील ना? आईच माफ करेल का तुझी? अरे तुझी आईच माफ करेल का? बघू आता लय लेट आलो, आता आलो. यांचा गणपती गणपती तुम्हाला दाखवत आहे बघा मस्त कसा आहे. चला आता थोडा नाचतो नाचतो इथं वहिनीनं भेटू दे पहिले, बघू कशी पिसालतय आमच्या वहिनी. वहिनी ओ वहिनी जरा लेट झाला यावाला.
काय र असा काय तू आ दाखवू नको माझ्याशी.
राहू दे घ्या, नाही तर मीच असायचो इथं.
अडीच दिवसाचा गणपती न तू हाता आलास.
राहू दे. नाचू झाला फोन, चला नाचू आता. आणलास आणलास काय काय होता?
स्वीट आहे, स्वीट आहे. ए, ये ताईचा ना दरवर्षी स्पेशलिस्ट काहीतरी असतंय दरवर्षी.
शंभर टक्के वयोजय कपला पण आहे का? नाही नको नको, मी नाही दुधाचा, मी काही नाही बोललीच बस झाला. नाही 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 चला हा जाता बोलीन.
कोणी काय इथं इथं काय हा?
आय खरा सांग, देवाजवळ काय पाण्यासाठी काय मागलास?
काय सांग सांग. नाही नाही, काहीच मागला नाही.
पाण्यासाठी पण नाही.
देवासाठी देवापाशी नाही मागायचा, त्याच्या नशिबाला असेल तो भेटल.
न- असं आहे का? बाकी नाही भेटल्या त्या गोष्टी गेल्या त्या स्वराच्या का आता.
गेल्या.
अय्यो, थोडी पावडर लावते मग.
आणि लाव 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 लाव.
पाहिजे ना कुणाच्या मध्ये खिशान खिशान पावडर खिशान.
पाण्याचा काय ते ते काय कोणती टायमाला.
हा.
सुने सुने घर झाले देवा तुझ्या जाण्याने. सुने सुने घर झाले देवा तुझ्या जाण्याने. स्वारी निघाली तुझी आरती थांबली. स्वारी निघाली तुझी आरती थांबली. थांबणारे देवा माझ्या सृष्टी सारी गहिवली. स्वारी निघाली तुझी आरती थांबली. स्वारी निघाली.
तुझी आरती थांबली. फुलते स्वर्ग तुझ्या आगमनाने, देऊळ होते घराचे तुझ्या स्पर्शाने. फुलते स्वर्ग तुझ्या आगमनाने, देऊळ होते घराचे तुझ्या स्पर्शाने. मन भरले ना माझे डोळे भरले, मन भरले ना माझे डोळे भरले. थांबणारे थोडा नैनी अश्रू दाटले, थांबणारे थोडा नैनी अश्रू दाटले. सुने सुने घर झाले देवा तुझ्या जाण्याने, सुने सुने घर झाले देवा तुझ्या जाण्याने. स्वारी निघाली तुझी आरती थांबली, स्वारी निघाली तुझी आरती थांबली. थांबणारे देवा माझ्या सृष्टी सारी गहिवली. स्वारी निघाली तुझी आरती थांबली, स्वारी निघाली तुझी आरती थांबली.
कसा आहे वहिनी का रागवल्या? कारण की मी तरच असायचो ना पहिले, म्हणजे शेजारच्याच वहिनी आहेत, पण आता आमच्या इकडे मांडायला लागले. आता काय कसं तूच सांग आता, पहिले आपली काय मजा होती.
यो देव म्हणजे आमचा एक प्रकारचा मानाचा अलीचा गणपती बोलायचो. जवळजवळ वीस पंचवीस आम्हीच पोरं असायचो.
हो आता
देव यायचे पाच दिवसात आम्हीच तयारी करायचो. पण आता जितू शेठ बोलल्यावर घरी गणपती घरातला, त्याच्यामुळे थोडाफार आता तुम्हाला माहितीच असेल, आता पोरं पण थोडी इकडे तिकडे झालीत, त्याच्यामुळे थोडा वहिनी पण थोड्या रागावल्या, समजून घेतील.
काय इकडे तिकडे आता काय आहे मग रागवलं कारण की नाचायला मेन नाचायला मी असायचो इथं.
असं आहे ना, पब्लिक म्हणजे सगळी पोरं जितू शेठ बोलल्यावर काय येणारच
आता इथे विसर्जनला म्हणून खास इथं आलो, नाही तर माझा बेकार काम असता.
तिकडे.
चला आता भेटू नंतर. हा.
गणपती बाप्पा
मोरया मोरया, गणपतीचा जय जयकार, चैन पडे ना आम्हाला. मोरया. गणपती बाप्पा.
निरोप घेतो देवा आता आज्ञा असावी, आता आज्ञा असावी.
माफ करावी देवा, माफ करावी देवा, जाता आपुल्या गावी. शरण जातो तुझला आम्हा क्षमा करावी, आम्हा क्षमा करावी. पुढच्या वर्षी यावे, पुढच्या वर्षी यावे उंदरावर बैसोनी.
मोरया रे बाप्पा मोरया. जायला मोरया मोरया लवकर या. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
अरे शुभम.
बोला गणपती बाप्पा मोरया.
ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटा माटात. या चरणी तुझ्या हे देवा हे वाहतो जीवन आमुचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे. माझा मोरया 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 रे, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया.
चला आता ब्लॉग एंड करतोय. गणपती बाप्पाचं विसर्जन झालं आज. पूर्ण म्हणजे आवाज आवरा म्हणजे शूट पण नीट करायला भेटला नाही, नीट बोलायला भेटला नाही, आवाज पूर्ण लागलाय, त्यासाठी क्षमा असावी. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला टाटा, बाय बाय.